राम वायचळ यांचा प्रश्न आहे Rashtra Maharashtra चॅनलवरून की काँग्रेस हे वंचित आघाडीबरोबर, वंचित बहुजन आघाडीबरोबर आघाडी का करत नाही, त्याचं काय कारण असावं? आणि राहुल गांधींनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली, याचा काही राजकीय फायदा काँग्रेसला होईल काय? राम वायचळ यांचा प्रश्न.
तुमच्या प्रश्नामध्ये आपण जरा उलटी सुरुवात करूया. राहुल गांधींनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली, निश्चितपणे लोकांना चांगलं वाटतं ह्या गोष्टी. म्हणजे बाबा राहुल गांधी एवढे बिझी आहेत, एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि तरी त्यांनी वेळात वेळ काढून प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली, विचारपूस केली. त्यातनं राहुल गांधी एक माणुसकी जपणारे आहेत आणि प्रकाश आंबेडकरांना ते अतिशय महत्त्व देत आहेत, ह्या दोन गोष्टी अधोरेखित होतात. पण त्यामुळं काँग्रेसविषयी काही मतपरिवर्तन होईल आणि त्याचं रूपांतर वोटिंगमध्ये होईल असं फार होण्याची शक्यता नाही. हा एक सभ्यतेचा भाग झाला. प्रत्यक्षामुळे प्रकाश आंबेडकरांना त्यावेळे चांगलं वाटणं, आपली धोरणं त्यांनी बदलवणं आणि यावेळेस ज्यावेळेस या देशामध्ये अशी परिस्थिती आहे, लोकशाही टिकेल की नाही, राज्यघटना टिकेल की नाही आणि महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं सत्ता बदल झालेला आहे, एक असंवैधानिक आणि अलोकतांत्रिक लोकशाही अक्षरशः बुडवून किंवा पायदळी तुडवून सरकार निर्माण झालेलं आहे, त्या अवस्थेमध्ये महाविकास आघाडीने निवडून यावं याकरता त्याची मदत झाली असती जर प्रकाश आंबेडकरांनी वेगळा निर्णय घेतला असता. पण आता ऑलरेडी प्रकाश आंबेडकरांनी वंचित आघाडीच्या माध्यमातून माणसं ठिकठिकाणी उभी केलेली आहेत, ती निवडणुका लढता आहेत, त्यामुळे आता या दिवसांमध्ये काही फार फरक पडण्याची शक्यता नाहीये. तुमचा जो पहिला प्रश्न होता की काँग्रेसने वंचित आघाडीसोबत का युती केली नाही, या प्रश्नाचं उत्तर खरंच म्हणजे कठीण आहे. लोकसभेच्या आधी तिन्ही पक्षाच्या नेत्यांशी मी या विषयावर बोललो आहे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना ही नीट कल्पना होती की प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी काय निर्णय घेईल ते सांगता येत नाही. फक्त त्यांनी एवढंच ठरवलं होतं की यावेळेस आपल्या वतीनं काही अशी चूक घडू देता कामा नये.
की जेणेकरून वंचित आघाडी निमित्त करू शकेल की बाबा काँग्रेसवाले आमच्याशी असं वागले, उद्धव ठाकरेंची शिवसेना आमच्याशी अशी वागली, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी वागली, या पद्धतीचा कोणताही आक्षेप येणार नाही याची त्यांनी फक्त काळजी घेतली. लोकसभेच्या आधी जाहीररित्या संजय राऊत सारखे म्हणायचे आम्ही 4 ते 5 जागा द्यायला तयार आहोत, पण शरद पवारांनी जाहीर स्टेटमेंट केलं होतं की प्रकाश आंबेडकरांना 5 ते 6 जागा मिळू शकतात. आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांच्या म्हणण्याला खूप वजन आहे. त्यामुळे खरंच प्रकाश आंबेडकरांनी इच्छा व्यक्त केली असती आणि खरोखर त्यांना वाटलं असतं की वंचित आघाडी ही महाविकास आघाडीचा भाग बनावी आणि त्यांनी 6 जागा जर स्वीकारल्या असत्या त्यावेळेस, कारण शरद पवार म्हणाले 6 पर्यंत मिळू शकतात म्हणजे त्यांना 6 मिळाले असते, तर किमान त्यातले 4 खासदार निवडून आले असते आणि काँग्रेसच्याही किंवा महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या वाढली असती आणि ती 31 वरनं कदाचित 37 ते 40 पर्यंत जाऊन पोहोचली असती. हा फरक डेफिनेटली पडला असता आणि त्यात प्रकाश आंबेडकरांची इमेज खूप उंचावली असती, ते देशव्यापी नेते बनले असते. आज त्यांच्या पक्षाचे मिनिमम 3 ते 5 खासदार असते किंवा 4 खासदार असते. अनेक लोक मला असंही सांगतात की प्रकाश आंबेडकर तुमचे मित्र आहेत, तुम्ही त्यांच्याबद्दल नेहमी चांगलं बोलत असता, पण प्रकाश आंबेडकरांचं राजकारण या पद्धतीनं चालतं की ते कधीही आपल्या माणसांना निवडून यावं आणि त्यांनी मोठे बनावं असं त्यांना वाटत नाही. आता मी याबद्दल काही बोलणार नाही, लोकांची मतं आहेत, वेगवेगळी मतं आहेत. पण यावेळेस विधानसभा आणि लोकसभा दोन्ही निवडणुकांमध्ये प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत राहायला हवं ही जनतेची डिमांड होती. आणि ते स्वतःच म्हणायचे की राज्यघटना धोक्यात आलेली आहे आणि त्यामुळे ती आपली सगळ्यांची जबाबदारी होती. पण त्यांनी वेगळा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकरांचं राजकारण वेगळ्या दिशेनं वाटचाल करतं. यावेळेस या पद्धतीचे प्रयत्नच झाले नाही, कोणी त्या भानगडीत पडलं नाही. आता मी आधीच तुम्हाला सांगितलं की मी सगळ्या मोठ्या नेत्यांशी बोललो होतो त्यावेळेस, प्रकाश आंबेडकरांचं, वंचितचं, महाविकास आघाडीचं रिलेशन काय बनतं यावर जाहीर बोलण्यासारख्या या गोष्टी नाही आहेत.
पण सगळ्यांना याची नीट कल्पना होती की शेवटच्या क्षणी प्रकाश आंबेडकर काहीतरी निमित्त करतील आणि स्वतःचे कॅन्डिडेट्स उभे करतील, ते महाविकास आघाडीसोबत येणार नाही. आणि जे सगळ्या नेत्यांनी खाजगीमध्ये हे मत व्यक्त केलं होतं तेच प्रत्यक्षामध्ये घडलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि या गोष्टीची नीट कल्पना असल्यामुळे यावेळेस कोणत्याच नेत्यांनी प्रयत्नच केले नाही वंचित आघाडीला सोबत घेण्याचे. त्यातून आपलं खूप नुकसान होऊ शकतं याची त्यांना नीट कल्पना असून सुद्धा, कारण प्रयत्न करून सुद्धा जी गोष्ट घडू शकत नाही ती करण्यात काय अर्थ आहे या निर्णयाप्रत ते आले असावे.